नमस्कार, मी डॉक्टर अमित प्रधान, कान नाक घसा विशेषज्ञ. आज मी एक महत्त्वाच्या गोष्टीबद्दल तुमच्याशी बोलणार आहे. डेफनेस म्हणजे बहिरेपणा. आता डेफनेस आणि बहिरेपणा ह्याचं रेलेव्हन्स आयुष्याच्या प्रत्येक स्टेजमध्ये वेगळा वेगळा असतो. आमच्याकडे खूप वेळा लहान मुलांचे शिशुवर्गाचे आईवडील येतात, जे मुलांना घेऊन येतात, म्हणतात की हा माझा मुलगा बोलायला लागला नाही अजून, 3 वर्षाचा झाला, 4 वर्षाचा झाला, पण अजून बोलायला लागलेला नाही आहे. ह्या पेशंट्समध्ये आम्हाला त्यांची पहिले हिअरिंग कपॅबिलिटी टेस्ट करावी लागते. तो मुलगा बरोबर ऐकू येतोय की नाही हे तपासावं लागतं, कारण जर मूल ऐकत नसेल तर मूल भाषा डेव्हलप करणार नाही आणि बोलू शकणार नाही. तर सर्वात इम्पॉर्टंट ॲक्च्युली लहान मुलांच्यात आहे की आधी त्यांचं hearingtest करा. त्यांचं हिअरिंग जर नॉर्मल असेल आणि त्यांच्याशी तुम्ही संवाद साधत राहिलात तर डेफिनेटली तो मुलगा बोलायला लागेल. काही लेट बोलतात, काही लवकर बोलतात. मग जसं मूल वाढत जातं, वय वाढत जातं, काही मुलांच्या शाळेतनं तक्रार येते की हा मुलगा ऐकत नाही, ह्या मुलाचे ग्रेड्स कमी होत राहत आहेत. हे पण कारण असू शकतं की मुलाला ऐकू येत नाही आहे म्हणून मुलगा शिकत नाही आहे बरोबर, मुलाचं लक्ष लागत नाही आहे क्लासमध्ये. अनेक ह्याला कारणं असू शकतात. सिम्पल काही मुलांना सारखी सर्दी होत राहते, त्या मुलांच्यात ही सर्दी कधीकधी कानाच्या पडद्यामागे जमा होते आणि त्याच्यामुळे त्यांना कमी ऐकू येतं आणि म्हणून त्यांचा वर्गात लक्ष लागत नाही. तर हे सगळे प्रकार डायग्नोज करणं गरजेचं असतं. अजून जसं आपण मोठं होत जातो तसं ध्वनी प्रदूषणामुळे काही ॲडल्ट्सना ऐकायला कमी यायला लागतं. काही जणं फॅक्टरीमध्ये, मिलमध्ये कामाला असतात, काही जणं पोलिसात कामाला असतात. तर ह्या ध्वनी प्रदूषणामुळे सध्याच्या आपल्या धकाधकीच्या आयुष्यात एवढं एन्व्हायरमेंटल नॉईज आहे की ह्या सगळ्या नॉईजमुळे आपल्याला काही hearingloss डेव्हलप व्हायला लागतात. हे पेशंट्स टिपिकली आमच्याकडे येतात, म्हणतात की मी मीटिंगमध्ये बसतोय, मी कोणतरी माझ्याशी बोलायला लागले आणि 4 माणसं बोलत आहेत, पण मला कोणाचाही नक्की कळत नाही आहे कोण कुठून बोलतंय. ह्यांच्यातही आम्हाला एक ऑडिओमेट्री टेस्ट करून बघावी लागते की ह्यांचा ऐकणं बरोबर आहे की नाही. मग जसे आपण अजून मोठे होत जातो, वयस्कर होत जातो, तसं नॅचरल म्हणजे नैसर्गिकता होणारा hearingloss यायला लागतो. जसं माणसाचं वय वाढत राहतं तशा ज्या नसा असतात माणसाच्या त्या थोड्या थोड्या कमजोर व्हायला लागतात. ह्या ज्या आपल्या कानाच्या नसा आहेत, डोळ्याच्या नसा आहेत, या स्पेशल सेन्सरी नर्व्ज आहेत. या नर्व्समध्ये रिजनरेशनचं काही पोटेन्शियल नाही, म्हणजे परत बनण्याचं काही पोटेन्शियल नाही आहे. हे आपल्या आयुष्यात आपण जपून ठेवायचे असतात. जसं आपलं आयुष्य आणि वय वाढत जातं तशा ह्या नर्व्स कमजोर होत जातात आणि काही पाण्याचा बहिरेपणा आपल्याला सगळ्यांना येणार असतो. काही जणांना थोडा लवकर येतो, काही जणांना लेट येतो, पण डायग्नोज करणं हे खूप अत्यंत गरजेचं आहे. तर असं जर आपल्या कोणाच्यात होत असेल, कोणाला घरात आपल्या हे सगळे लक्षणं येत असतील तर नक्की आपल्या जवळच्या ENT सर्जनना जाऊन भेट द्या. ते तुमचा कान तपासतील, कानात दुसरं काही नसेल तर एक hearingtest करतील आणि पुढचा तुम्हाला सल्ला देतील. Thank you very much.